राम राम. अ, मी ना एक व्हिडिओ बनवलता जो की फेसबुकला टाकलता. अ, तो व्हिडिओ असा आहे की अ, आम्ही लेवा पाटील आहे बरं, आमच्या नांदी लागायचं नाही, आमच्या जे वावर आणि पावर दोन्ही बी. तर त्या व्हिडिओवर इतके कमेंट आले, इतके कमेंट आले की ताई लेवा पाटील लोकांचे एकीच नाही, असंच नाही, तसंच नाही, लेवा पाटील पोरायले तर पोरी भेटत नाही आहे, वावर तरी कुडी राहिले, लेवा पाटील लोक तर वावर एकी राहिले, असं झालं तसं झालं, असे गहिरे कमेंट आले. मग मला असं वाटलं की आपण त्याच्यावर थोडंसं काहीतरी बोलायला पाहिजे आणि म्हणून मी आजचा हा व्हिडिओ बनवते. लेवा पाटील लोक आहे जो वावर तर गैरे, म्हणजे तुम्हाला सोपं साधं उदाहरण सांगते की काल दी मी एका दवाखान्यात गेलती, तर दवाखान्यात आहे ना माया तडी एक वेटिंगला एक बाई होती, तर ती बाई ना कुमावत होती, जळगावचीच होती पण कुमावत होती आणि आता नाशिकला राहते. तर तिच्या शेजारी ना मी बसली, तर त्या बाईनं मला सांगलं की म्हटलं मावशी तुम्ही ना का बरं जळगाव सोड दिलं आणि तुम्ही नाशिकला इथं राहताय. तर ते बाई मला म्हणे म्हणे आमच्याजवळ थोडीच तुमच्यासारख्या जमिनी असतात, म्हणून मग आम्ही आता नाशिकला आलो. म्हणजे पहा दुसरे समाज बी आपल्याला कशी उपमा देता हे गैर महत्वाचं आहे बरं, की तुमच्यासारख्या जमिनी आमच्याजवळ थोडीच आहे, तुम्ही तर लेवा पाटील लोक आहे, तुमच्याजवळ तर जमिनी असतीलच, म्हणजे सगळे लोक बी असंच समजतात. मग मला काय म्हणायचं आहे, आपण आहे ना आपल्या पोरीले आता जे शहरात राहतात त्याच्या पोरीले कव्हा ताईनं गावाकडे आणलंच नाही आणि शेतकऱ्याचे पोरं दाखवलेच नाही, तर त्याला काय इंटरेस्ट येणार आहे शेतकऱ्याच्या पोरांमध्ये, आणि का लग्न होतील शेतकऱ्याचे. अरे आपलं गाव आहे ते, आपली भाषा आहे ते, आपण तडी जायला पाहिजे, यायला पाहिजे, तडी आपण दाखवायला पाहिजे की हे बाय हा हा बाय हा शेती करणार आहे, असं आहे तसं आहे. म्हणजे पोरीले असं वाटतं की शेती करणारा नवरा म्हणजे नकोच. पण तुम्हाला सांगू का, शेती करणारा कधी नवरा असेल ना तर म्हणजे सॉफ्टवेअर इंजिनियर असेल, हार्डवेअर इंजिनियर असेल, इलेक्ट्रिकल इंजिनियर असेल, कोणता बी इंजिनियर असू द्या, त्याच्यापेक्षा बी तो पोरले सुखी ठेवतो. का ब? अरे इंजिनियरच्या घरात तर महिन्याचा बी किराणा भरेल नसतो, पण शेतकऱ्याच्या घरात पहा तुम्ही वर्ष वर्षभराचा किराणा भरेल असतो आणि राणीसारखं जगायचं तो. असं काही नाही की आता सगळ्या पोरीले शेतात काम करायला जाणं पडतं, काही काम करायला जाणं नाही पडत, पण त्यांना हा विचार करायला पाहिजे की अडी त्याच्या नावावर काय येतं काहीच येत नाही, पण तडी तरी येतं. हा भलेही तुम्ही त्या शेतकरी नवऱ्याला सांगा की मी मी सॉफ्टवेअर इंजिनियर आहे तर मी बी नोकरीच करेन, तर तो तुम्हाला नोकरी बी करू देईन, काही फरक पडत नाही त्याला, तो नोकरी बी करू द्यायला तयार असेल. आता तर आता आता तुम्ही ऑनलाईन बी नोकरी करू शकता, तर तुम्ही ऑनलाईन बी नोकरी केली तरी बी चालेल, पण तुम्ही ना शेतकऱ्याला कमी कशी काय समजता तुम्ही? तुम्ही मला सांगा की तुम्ही ना एखाद्या सॉफ्टवेअर इंजिनियर बरोबर लग्न केलं समजा पोरीनं, आणि तो पुण्याला राहतोय असं आपण समजू. पुण्याला राहणारा त्याला कधी एक लाख बी पगार आहे तर मला सांगा तो गैरा मस्त फ्लॅट घेतो. आणि आता पुण्याचे रेट कसे आहे, एक कोटीशिवाय तर फ्लॅट येत नाही. म्हणजे तुमचा हप्ता चालला गेला साठ सत्तर हजार रुपये, तुमच्याजवळ उरले किती तीस चाळीस हजार रुपये. तर तीस चाळीस हजार रुपयामध्ये तुम्ही घर चालवसान की किराणा घेसान की काय करसान. पण तेच कधी एक शेतकरी असल्या तर मला सांगा एक उत्पन्न निघालं की त्याच्याजवळ दहा पंधरा वीस लाख रुपये जाता, म्हणजे तुमच्या सॉफ्टवेअर इंजिनियर पेक्षा बी जास्त पगार जातो ना, वर्षाचा एकदारच जातो. तुम्ही ना म्हणजे घरामध्ये तुम्हाला किराणा भरणं पडत नाही, कारण तुमच्या शेतातलंच असतं, ज्वारी तुमच्या शेतातली असते, गहू तुमच्या शेतातली असता, तांदूळ म्हणा तुम्ही, तुम्ही आपलं काय म्हणता ते तीळ म्हणा, तुम्ही तुम्ही काही बी म्हणा, तर तिया म्हणा, काही बी म्हणा, तर ते तुमच्या घरातलंच असतं. म्हणजे तुम्हाला विकत घेणं पडतं का? काहीच घेणं पडत नाही. अन वरतून पैशाचे पैसे एवढे येतात. तुम्ही तुमचं सॉफ्टवेअरवाला डोकं त्या शेतीमध्ये लावा ना, थोडासा माल तुमच्या नवऱ्याचा एक्सपोर्ट बी करा, म्हणजे तुमचा बी बिझनेस झाला. अन सगळ्या लेवा पाटील शेतकऱ्याला बी मी विनंती करते की तुम्ही जर का अशा शहरातल्या समजा सुना आणल्या तर तुम्ही तिले रांधा वाडा आणि उष्टी काढा अशी ट्रीटमेंट न देता तुम्ही जर का त्या सुनाईले थोडासा चान्स दिला आणि सांगितला की बहीण व तुला याच्यातलं काही अपडेट करणं असेल तर तू करू शकते, का बनी येणार पोरी? पोरी हंड्रेड पर्सेंट येतील. पण आपणच आपल्या शेतकरी पोरायले खाली लेखतो ना. आपण काय म्हणतोय, आपाय तो शेती करतोय. अरे शेती करतोय म्हणजे काय? तो एका इंजिनियर इतकं जर कमवतोच आहे तर तो शेती करतोय म्हणजे हे त्याची चूक आहे का? आणि शेती जर आपण नाही केली, आणि आपली माय आहे, माती माय आहे आपली, आपल्या पिढ्याने पिढ्या शेतीच करत आल्या आहे, आणि आपण जर ते शेती नाही केली तर काय होईल मग भविष्यात? असंच होणार आहे ना. म्हणून तर मी म्हणते आम्ही लेवा पाटील आहे. मी जेवढ्या गर्वानं म्हणते ना की आम्ही लेवा पाटील आहे, आमच्या वावर आणि पावर दोन्ही बी आहे. तुम्ही बी म्हणा, आपल्या पोरायला बी म्हणू द्या, एक ना एक असा दिवस येईल ना पोरीनं अशा पयत पयत येतील की लेवा पाटील पोराबरोबर आणि शेतकऱ्याबरोबरच मला लग्न करणं आहे. पण नाही ना, तुम्ही शेतकऱ्याची इमेज अशी खराब करी ठेवली आहे शहरातल्या लोकांना. हा काय हा शेती करतो, हा काय हा शेती करतो. गावातले लोक जे आपल्या पोरीले देताना नोकरदारच पाहता आणि सॉफ्टवेअर इंजिनियरच पाहता आणि इंजिनिअरिंग व्हायलाच पाहता, आणि त्याच्या पोराचं काय? जर का तो शेती करत असेल तर त्याला बायको भेटीन का? मग कशी काय भेटीन? अरे तुमच्या पोरीले बी तुम्ही एका शेतकऱ्याकडे द्या आणि तुमच्या जो वारी बी शेतकरी करी आणा का बनी येणार वारी शेतकरी इन ते. पण असा विचार असतो की याईनं त्याची पोर देताना नोकरदाराला दिली ना आपण कशाला यायच्या घरात जाऊ, म्हणजे असे बरेच कारण आहे. पण आपण जसं जसं आपल्या पोरायले, आपल्या गावाले, आपल्या शेताले वरते वरते नेऊ ना, तसं तसं आपले बी दिवस बदलतील. आणि एकीने कशी काय म्हणता तुम्ही, आपल्या ऑफिसात जर कोणी बी आलं, लेवा पाटील आलं, तर तुम्ही लेवा पाटीलच बोला, लेवा गणबोलीच बोला. आणि त्याले जर काही कामाची गरज असेल तर थोडीशी मदत बी करी द्या.
कारण हे तुमचं कर्तव्य आहे. आपलं गाव सोडलं, आपण इथल्या कोस दूर आलो म्हणजे आपल्या सगळ्या जबाबदाऱ्या संपी गेल्या असं नाही होत काही. आपल्या गावाकडची जर पोरं येत असले, त्याला काही मदत पाहिजे असली, आपल्या गावाला काही मदत पाहिजे असली तर करा ना तुम्ही मदत. इतके चांगले चांगले पोरं आहे आपल्या गावाकडचे, कलेक्टर कलेक्टर होई गेले पार, पण गावाचा काय का पा- कायापालट केला? काहीच कायापालट केला नाही. मग तुम्ही कुठे आहे? जर का तुम्ही एवढ्या लेवलला जाताय ना, आपल्या गावाचा सुद्धा कायापालट करू शकत नाही तर काय फायदा तुमचा? म्हणून आपल्या गावाकडे लक्ष द्या, आपल्या गावातल्या लोकांकडे लक्ष द्या, आपल्या गावातल्या पोर पोराईकडे लक्ष द्या. का भनी पोरी भेटणार, सगळ्या पोरायला पोरी भेटतील. आणि हा व्हिडिओ माझे जेवढे लोक पाहताय ना हा व्हिडिओ, तेवढे समजी घ्या की आपल्याला जर बदल करायचा असेल ना तर आपल्यापासून बदल करणं पडतो. हा बदल करीन की तो बदल करीन की तो बदल करीन की फक्त कमेंट करीस ना, असं काहीच होत नाही. म्हणून आहे ना तुम्ही काही ना फुल ना फुलाची पाकळी, तुम्ही काहीतरी तो उपक्रम सुरू करा. तुम्ही तुमच्या घरातल्या पोरायले गावाकडे गाव दाखवायला गिजाया, आपली जमीन आहे, आपली शेती आहे ते दाखवायला गिजाया. तुम्ही एक दोन महिना तडी राही पहा, तडल्या काय अडचणी आहे त्या बी समजी पहा, त्याच्यावर तुम्हाला काही उपाययोजना करता येते का तुम्ही ते बी करी पहा. तर पहा ना तुम्ही आपले लेवा पाटील लोक आणि आपला समाज बी कुठेतरी पोहोचेल अशी. पण आपल्या समाजात जे वरते पोहोचेल आहे ते वरतेच राहतात आणि जे खाली आहे ते खालीच राहतात. वरचे काही खालच्या हातच देत नाही आणि खालचे वरच्या हातच मागत नाही. असंच जर चालू राहिलं तर कसं काय होईल मला सांगा. म्हणजे सगळं चित्र बदलू शकतं, पण थोडीशी गरज आहे की आपण काहीतरी पुढाकार घ्यायला पाहिजे. तर पहा आता तुम्ही, तुम्हाला काय वाटतंय. मी ना तर हे एक छोटीशी सुरुवात चालू केली आहे, ते बी का भत आपली लेवा गणबोली आपल्या पुढच्या पिढीत जो पोहोचायला पाहिजे म्हणून चालू केली आहे फक्त ना. आपली लेवा गणबोली बी महत्वाची आहे. आपल्या भाषेवर प्रेम पाहिजे, आपल्या मातृभाषेवर प्रेम, आपल्या चाली रीती परंपरा सगळ्यावरच सगळ्याचं प्रेम पाहिजे, तरच आपण टिकणार आहे, तरच वाचणार आहे आणि तरच ही परिस्थिती बदलणार आहे. नाही तर साठ टक्के डिवोर्सचं प्रकरण आणि हे साठ टक्के डिवोर्सचं प्रकरण आणि पोरायला पोरी भेटत नाही, हे तर वाढतच राहील. पण आपण कधी बदललं ना चित्र तर सगळं बदलेल. तुम्ही ना विश्वास ठेवा या गोष्टीवर आणि थोडंसं अंमलात आणा. आणि जे शहरात राहताय ना ते गावाकडे जायला शिका आणि गावाकडे जायचं नाही ना आपल्या गोष्टी दाखवायला बी शिका. धन्यवाद.